नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. तांत्रिक कारणामुळे रखडलेली अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी हंगामाचे अनुदान आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, शासनाने यासाठी eKYC सुविधा पुन्हा सक्रिय केली आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी प्रलंबित अनुदान वाटप सुरू होणार आहे. त्यासाठी काय करावे लागणार? आता जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते शेतकरी मित्रांनो, त्यांना आता nuksan bharpai मिळण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. गेल्या गेल्या आठवड्यापासून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली असून ज्यांची eKYC पूर्ण आहे त्यांच्या खात्यात अतिवृष्टीची रक्कमही लवकरच जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, काही राज्यांमध्ये रिकव्हरी आणि अनुदान वितरण सुरू झाले आहे. उदाहरणार्थ धाराशिवमध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जवळपास 1278 कोटींचे अनुदान वितरित करण्यात सुद्धा आलेले आहे शेतकरी मित्रांनो. आणि जालना जिल्ह्यात 43% अनुदानाचे वाटप झाले आहे आणि त्यांना सुद्धा उर्वरित अनुदान हे मिळणार आहे. परभणीमधील परिस्थितीत काही अनुदान वाटप केले गेले तरी शिल्लक 313 कोटींची मदत अद्यापही शेतकऱ्यांना मिळण्याची प्रतीक्षा आहे. आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 313 कोटी रुपये आता वाटप सुरू होणार. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे VK number असतो. हा VK number तुम्हाला CSC सेंटरवर जाऊन तुम्ही VK number काढू शकता, तेव्हाच तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट कोणते लागणार ते बघूया. तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन तुम्ही VK number काढू शकता. आणि या अतिवृष्टी अनुदानासाठी तुम्हाला हे हवं असेल तर त्यासाठी आधार कार्ड, बँक पासबुक, जमिनीचे कागदपत्रे, 7/12 8 आणि VK number सर्वात आवश्यक असते शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला अद्यापही जुलै ऑगस्टची भरपाई मिळाली नसेल तर त्वरित तुम्ही eKYC करून घ्या. विलंब केल्यास तुमच्या अनुदानाचा हप्ता अधिक काळ रखडू शकतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, 15 जानेवारी नंतर ही महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर ही थेट 3 ते 4 दिवसात तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाची रक्कम सुद्धा जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यासाठी तुम्ही eKYC करणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.